नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण कुल्फी बनवणार आहोत. छान लागते मस्त अशी दुधापासून, खूप सुंदर लागते. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर अमूलचं दूध घेतलेलं आहे. आता हे सॉसपॅनमध्ये मी आता पहिले ओतून घेते. येथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. मस्त दूध घेतलेलं आहे हे. त्याच्यानंतर आता गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि हे आता सॉसपॅन आपण ठेवायचं आहे. दूध छान उकळवू द्यायचं आहे. जवळपास त्याला अर्धा, आता अर्धा लिटर आहे दूध, म्हणजे त्याचं पाव लिटर व्हायला पाहिजे इथपर्यंत छान उकळवून घ्यायचं आहे. त्याला आटवून घ्यायचं आहे, जसं बासुंदीला वगैरे करतो तसंच. आता इथे मस्त दूध उकळत आहे तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये टाकायची पावडर तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा मी बदाम घेतलेले आहेत, त्याचबरोबर काजू घेतलेले आहे आणि जवळपास दोन ते तीन चमचे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक छोटी वाटी, त्याच वाटीने आपण साखर टाकायची आहे आणि छान मस्त अशी आपण मिक्सरला पूड करून घ्यायची आहे. थोडीशी मस्त अशी इथे पूड तयार झालेली आहे. आता इथे दूधही तोपर्यंत मस्त आटलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे केसरचे धागे टाकलेले आहेत. छान पुन्हा मिक्स करायचं आहे. आणि जे आपण पावडर केली होती ना, खूप डेसिकेटेड कोकोनट आणि काजू बदाम, तुम्हाला इथे पाहिजे तर बाकी पिस्ता वगैरे जर असतील तेही तुम्ही वापरू शकता. आता हे सगळं टाकल्यानंतर मस्त मिक्स करायचे आहे. पाव चमचाभर एवढं आपण वेलची पूड टाकलेली आहे. पुन्हा एकदा छान ढवळायचं आहे आणि मस्त असं आपलं घट्ट असं बॅटर तयार व्हायला पाहिजे आपलं कुल्फीचं, तेवढं आपण पुन्हा आता शिजवायचं आहे. काजू बदामही मस्त त्याची पूड जी टाकली आहे ना तीही छान शिजली जायला पाहिजे त्यामुळे. आणि त्याचबरोबर आपण साईडचं जे लागलेलं असं दुधाची ना एक मस्त लेअर येते घट्ट अशी, ज्याला सायचं वगैरे बोलतात ना तसं आपण ते तेही आतमध्ये मिक्स करत राहायचं आहे. छान मिक्स होते. आणि इथे बघा आता याचं थिकनेस अशा पद्धतीने घट्ट व्हायला पाहिजे. आणि आता इथे मस्त अशी घट्ट झालेली आहे आपली ही कुल्फीसाठीचे बॅटर. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड होऊ द्यायचा आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनिटांनंतर मस्त थंड झालेलं आहे बॅटर. त्याच्यानंतर अजून थोडंसं थिक वाटतंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण पूड लावली होती ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळे मिश्रण आपण मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडमध्ये फिरवलं तरीही चालेल आणि अशा याच्यामध्ये फिरवलं तरीही चालेल. जास्त मिक्सरला फिरवायचीही गरज लागत नाही. एक ते दोन एक पल्स मोडवर फिरवलं ना तरी छान मस्त अशी आपली कुल्फीचं जे लागणारं बॅटर असतं ना ते तयार होतं. आता हे मिक्सरला लावून घेते. मस्त इथे एक ते दोन मोडमध्येच मस्त फिरलं गेलेलं आहे. आता आपण आईस्क्रीमचं स्टँड घेतो आहे. साचे जे असतात ते त्याचे वरचे जे झाकणं आहेत ते काढून घ्यायचे आहे आणि हे बॅटर जसं आता थोडं थोडं जसं लागेल तसं टाकायचं आहे पूर्ण भरेपर्यंत. एवढ्या बॅटरमध्ये नक्कीच सहा कुल्फ्या बरोबर होऊन जातात.
तुमचं बॅटर जर जास्त असेल तसं तुम्ही ते जास्त वापरू शकता, जास्त कुल्फ्या बनवू शकता. अर्धा लिटर दुधापासून आपल्या एवढ्याच कुल्फ्या बनवल्या. आता पुन्हा झाकणं लावायचे आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये साच्यांमध्ये आपलं कुल्फीचं बॅटर टाकून झालेलं आहे आणि त्यानंतर सगळ्यांची झाकणं लावायचे आहे आणि मस्त फ्रीजमध्ये सेट होऊ द्यायचं आहे. ओव्हरनाईटसाठी ठेवलात ना तर उत्तमच आहे. आणि दुसऱ्या दिवशी मी इथे थोडंसं साचा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि मस्त इथे कुल्फी बघा तुम्ही किती भारी वाटते ना, मस्त दाणेदार रवाळ अशी तोंडात टाकताच विरघळेल अशी कुल्फी तयार झालेली आहे. वरतून पुन्हा मी ड्रायफ्रूट्स टाकते आहे. काजू बदाम बारीक चिरलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तर ते टाकू शकता, पिस्ता वगैरे तेही तुम्हाला आवडेल आवडतील त्या आपण ड्रायफ्रूट्सचे कापं वगैरे स्लायसेस करून टाकू शकता. आणि मस्त आपल्या इथे कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. एन्जॉय करू शकता तुम्ही अशा प्रकारे झटपट बनवून. कशी वाटलं मग आजची ही रेसिपी, आजचा हा व्हिडिओ I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.